Dr Shirish Valsangkar आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती पुढे येते. हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी manisha musale mane हिला अटक करण्यात आलेली असून 23 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. तसंच डॉक्टरांच्या मुलाची आणि सुनेचीही पोलिसांनी चौकशी केली आहे. आता हॉस्पिटलमधील काही घडामोडी बाहेर येत आहेत. एक नातेवाईक डॉक्टर वळसंगकर यांच्या अंगावर 3दा धावून गेली होती अशी माहिती पुढे आलेली आहे. प्रसिद्ध मेंदुविकार तज्ज्ञ dr shirish valsangkar यांनी शुक्रवारी आपल्या राहत्या घरी आयुष्याचा शेवट करून घेतला. शवविच्छेदनावेळी डॉक्टरांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली होती. मात्र त्या आधारे डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्या फिर्यादीनुसार पोलिसांनी manisha musale mane हिला शनिवारी रात्री उशिरा अटक केली. दरम्यान पोलीस चौकशीत अनेक गोष्टी बाहेर येत आहेत. डॉक्टर वळसंगकर हे मानसिकदृष्ट्या अतिशय कणखर होते. एखाद्या महिला अधिकारीने मेल केला म्हणून आत्महत्या करतील असं ते व्यक्तिमत्व नव्हते. मात्र त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून त्यांना गेली वर्ष ते 1.5 वर्षांपासून अपमानित केलं जात होतं. त्यांचे ठिकठिकाणी खच्चीकरण केलं जात होतं. हॉस्पिटलमध्ये त्यांना पूर्वीसारखा सन्मान दिला जात नव्हता. त्यांच्या एका नातेवाईकाकडून डॉक्टरांचा जागोजागी पान उतारा केला जात होता. एक दोनदा नव्हे तर 3 वेळा ती व्यक्ती डॉक्टरांच्या अंगावर धावून गेली होती अशी माहिती पुढे येते. ज्या manisha musale mane हिला प्रशासकीय अधिकारी पदापर्यंत त्यांनी संधी दिली तीही नातेवाईकांच्या हातातील बाहुले बनली होती. शेवटी शुक्रवारी ते गळ्यापर्यंत आलं आणि त्यातूनच डॉक्टरांनी आयुष्याचा शेवट केला. पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते. मात्र आत्महत्येपूर्वी आणि त्या अगोदर 1 ते 2 दिवस ते कोणाकोणाशी फोनवर बोललेले आहेत यातूनच याबाबतची माहिती पुढे येऊ शकते. पोलिसांनीही डॉक्टरांचा मोबाईल जप्त केलाय. तसंच manisha musale mane हिचाही मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यातून काय नवीन माहिती पुढे येते हे पाहावं लागणार आहे. एका प्रसिद्ध उद्योजकाकडे dr shirish valsangkar यांनी फोन करून मन मोकळं केलं होतं अशी माहिती पुढे आली आहे. हॉस्पिटलमधील अनेक जण डॉक्टर वळसंगकर यांच्याकडे पाहून अपमान सहन करत काम करत होते. स्वतःच्या हॉस्पिटलमधील कर्तृत्ववान व्यक्तींना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळावी यासाठी dr shirish valsangkar यांनी प्रयत्न केले होते. डॉक्टरांच्या मोबाईलमधील डेटावरूनच या मागची कारणं पुढे येणार आहेत.